प्रश्न क्रमांक 1, पहिले महायुद्ध कोणत्या वर्षी झाले? पर्याय. उत्तर आहे 1914. पहिले महायुद्ध 28 जुलै 1914पासून 11 नोव्हेंबर 1918पर्यंत चालले. लेझर किरणांचा शोध कोणत्या वर्षी लागला? पर्याय आपल्या समोर आहेत. आणि योग्य उत्तर आहे 1960. लेझर किरणांचा शोध 1960 या वर्षी लागला. पुढील प्रश्न, प्रधानमंत्री पीक विमा योजना कधी लागू झाली? पर्याय आपल्यासमोर. आणि योग्य उत्तर आहे 2016. एप्रिल 2016मध्ये भारत सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू केली. शिक्षण हक्क कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? पर्याय आपल्या समोर. शिक्षण हक्क कायदा 1 एप्रिल 2010 रोजी भारतात अस्तित्वात आला. पुढील प्रश्न, टेलिफोनचा शोध कोणत्या वर्षी लागला? पर्याय आपल्यासमोर. आणि योग्य उत्तर आहे 1875. टेलिफोनचा शोध अलेक्झांडर बेल यांनी 2 जून 1875मध्ये लावला होता. पुढील प्रश्न, कार्बन पेपरचा शोध कोणत्या वर्षी लागला? पर्याय. आणि योग्य उत्तर आहे 1806. 18व्या शतकाच्या सुरुवातीला राल्फ वेजवूड नामक संशोधकाने 7 ऑक्टोबर 1806मध्ये कार्बन पेपरचा शोध लावला. पुढील प्रश्न, भारतात कोणत्या राज्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? पर्याय आपल्यासमोर. आणि योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्याची लोकसंख्या 166 दशलक्षांपेक्षा जास्त आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात जास्त कॉफी उत्पादक राज्य कोणते आहे? पर्याय आपल्या समोर.
आणि योग्य उत्तर आहे कर्नाटक. कर्नाटक हे 70.5%सह भारतातील सर्वात मोठे कॉफी उत्पादक राज्य आहे. पुढील प्रश्न, खनिज तेलाचा साठा कोणत्या राज्यात प्रथम सापडला? पर्याय आपल्यासमोर. आणि योग्य उत्तर आहे आसाम. भारतामध्ये 1865 साली आसाममधील मार्घेरिटाच्या माकुम नामदा या क्षेत्रात प्रथम तेल सापडले. भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यात उगवतो? पर्याय. आणि योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. भारताचा पहिला उपग्रह कोणता? पर्याय आपल्यासमोर. आणि उत्तर आहे आर्यभट. पुढील प्रश्न, पुणे बारामती मार्गावर कोणता घाट आहे? पर्याय. योग्य उत्तर आहे दिवा घाट. तर मित्रांनो, असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.